आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नगर शहरात मागील काही दिवसात अनेक गैरप्रकार समोर आले. आता थेट सलून व स्पा सेंटरमध्ये अश्लील चाळे सुरू असल्याची धक्कादायक घटना पोलिसांच्या छाप्यानंतर उघडकीस आली आहे. शुक्रवारी व शनिवारी पोलिसांनी नगर शहर, सावेडी, दिल्ली गेट आदी परिसरात मोठी कारवाई केली. पाईपलाईन रस्त्यावरील श्रद्धा एन्क्लेव्ह नावाच्या इमारतीत Nirvana family salon and spa नावाच्या सलूनमध्ये पुरुष व महिलांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याचा प्रकार छाप्यातून समोर आलाय. त्याचप्रमाणे सावेडी इथे कॅफे शॉपच्या नावाखाली मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा दिली जात असल्याचंही समोर आलंय. अशा तीन कॅफेवर तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी व शनिवारी कारवाई केली. अश्लील चाळे करणाऱ्या मुला मुलींना पकडून समज देऊन सोडून देण्यात आले, तर कॅफे मालकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. कॅफे शॉपच्या नावाखाली मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचे प्रमाण सावेडी उपनगरात वाढलंय. अशा कॅफे शॉपचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी पथकाला दिले होते. कोकरे यांच्या आदेशाने पोलीस पथकाने शुक्रवारी सायंकाळी सावेडीतील ताठेनगर येथील गोल्ड स्टार कॅफेवर छापा टाकला. कॅफेचा मालक ओंकार कैलास ताठे, राहणार ताठेनगर, सावेडी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. बालिका आश्रम रस्त्यावरील ऑरेंज कॅफेवर पोलिसांनी शनिवारी दुपारी कारवाई केली. या कॅफेचा मालक अविनाश विलास ताटे, वयवर्ष 30, राहणार ताठेनगर, सावेडी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. तर दिल्ली गेट परिवारातील सायबर सिटीच्या पाठीमागे लाईफलाईन कॅफेवरही पोलिसांनी शनिवारी दुपारी कारवाई केली आहे. या कॅफेचा मालक मंगेश गोरख कोळगे, राहणार चास रस्ता, अकोळनेर, तालुका नगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या तिन्ही कॅफेत मुले व मुली अश्लील चाळी करताना मिळून आले. तसेच पाईपलाईन रस्त्यावरील श्रद्धा एन्क्लेव्ह नावाच्या इमारतीत Nirvana family salon and spa नावाच्या सलूनमध्ये पुरुष व महिलांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याचा प्रकार छाप्यातून समोर आलाय. या सलूनचा मालक राहुल चंद्रकांत बागल, वयवर्ष 37, राहणार ठाणे वेस्ट, हल्ली राहणार पाईपलाईन रस्ता, एकविरा चौक, सावेडी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.